हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं एका माहितीपूर्ण आणि सुंदर अशा व्हिडिओमध्ये. आजकाल आपण बघतोय युरिक ॲसिडचं प्रमाण सर्वांनाच खूप असं वाढलेलं आहे आणि सर्वांनाच हा त्रास जाणवतो आहे, खूप सर्वांनाच हा त्रासही भेडसावतो आहे. तर त्याच्यावर आपण घरगुती उपाय घेऊन आलेले आहेत. युरिक ॲसिड कमी करण्यासाठी सकाळी या बियांचं पाणी प्या, अनेक समस्या होतील दूर. युरिक ॲसिडची पातळी वाढल्यास सांधेदुखीची समस्या झपाट्याने वाढते. त्यामुळे हिवाळ्यात तुम्ही रोज सकाळी रिकाम्या पोटी आयुर्वेदानुसार या बियांचं पाणी प्यायल्यास तुम्हाला फायदा मिळतो. गेल्या काही वर्षापासून युरिक ॲसिड रुग्णांची समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. बदलती जीवनशैली, कामाचा वेळा आणि खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयीमुळे ही समस्या गंभीर होत चालली आहे. शरीरात युरिक ॲसिडची पातळी वाढल्यास अनेक समस्या होतात. शरीरात युरिक ॲसिडची पातळी वाढल्यानंतर हळूहळू हे युरिक ॲसिड कडक होऊ ते काचेच्या तुकड्यांसारखे आकार घेतो. हे क्रिस्टल्स बोटांच्या सांध्यांमध्ये, पायाची बोटे आणि शरीराच्या इतर सांध्यांमध्ये जमा व्हायला सुरुवात होते. सांध्यांभोवती जमा झालेल्या या क्रिस्टल्समुळे रुग्णांना सांधेदुखीची समस्या वाढते. या दुखण्यामुळे हातापायांच्या हालचालींमध्ये अडचण येते आणि त्यामुळे त्यांना दैनंदिन कामे करणे आणि चालणेही कठीण होऊन बसतं. युरिक ॲसिड वाढल्याने संधिवात, गाऊट आणि किडनी स्टोन यासारख्या रोगांचा धोका वाढतो, असं आरोग्यतज्ज्ञ सांगतात. युरिक ॲसिडवर नियंत्रण ठेवण्यासाठी नैसर्गिक गोष्टी आणि आयुर्वेदिक पदार्थांचे सेवन आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. उच्च युरिक ॲसिड नियंत्रित करण्यासाठी ओवा खाण्याचा योग्य मार्ग आणि योग्य वेळ आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. युरिक ॲसिड कमी करण्यासाठी ओवा किती फायदेशीर आहे? सेलेरीच्या बिया म्हणजेच ओव्यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड आढळते. हा घटक युरिक ॲसिड पातळी कमी करण्यास फायदेशीर मानला जातो.
त्याचवेळी ओव्यामध्ये काही संयुगे देखील आढळतात जे गाऊटची लक्षणे कमी करतात. त्याचवेळी सेलरीच्या बियांचे सेवन केल्याने सांध्यांभोवती जळजळ कमी होण्यास मदत मिळते. ओव्यांचे सेवन केल्याने पचनासही मदत मिळते. तसंच ओव्याचे सेवन केल्याने वजन कमी करण्यास देखील फायदा मिळतो. भाजी किंवा कोशिंबीर बनवण्यासाठी उपयुक्त अशी एक वनस्पती बिया देखील सांधेदुखीची समस्या कमी करण्यासाठी प्रभावी मानली गेली आहे. यूरिक ॲसिड कमी करण्यासाठी ओव्याचे सेवन कसे करावे हे आता आपण बघूया. 3-4 चमचे ओवा अर्धा लिटर पाण्यात मिसळा. आता ज्या भांड्यात ओवा आणि पाणी ठेवले आहे ते झाकून ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी 1 ते 2 ग्लास या प्रमाणात प्या. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्ही ओव्याचा चहा बनवू शकता. हे ओव्याचे पाणी दररोज सकाळी रिकाम्या पोटी प्यायल्यास त्याचा फायदा होतो. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. चला तर भेटूया आता आपण पुढील छान अशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.